भारत माता की जय. भारत माता की जय. वंदे मातरम.
आज पडघ्या गावामध्ये आपल्या सीमेच्या रक्षणासाठी जो आपला जवान चाललेला आहे आणि पडघ्याचे माजी सरपंच यांनी त्याचं स्वागत केलेलं आहे आणि माजी सरपंचाचं नेहमीच पडघ्यावासियांवरती प्रेम असतोय. आज सीमेवर सीमेवरती जो आपला जवान चाललेले आहे पडघ्याचा एक सुपुत्र, त्याच्याबद्दल काय बोलाल तुम्ही?
पडघ्याचा आमचा भूमिपुत्र स्वप्नील डोंगरे हे आठ दिवसापूर्वी सुट्टीसाठी आले होते. सुट्टी कॅन्सल करून आता डबल सीमेवरती चाललेले आहेत. त्याचा सत्कार आणि त्याला आम्ही पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यासाठी माजी सरपंच अमोल बिडू यांच्या घरी बोलवलेलं आहे. सर्व आम्ही मित्रपरिवार त्याला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतोय. तर त्यांनी आपल्या गावाचं नाव आणखीन मोठा करावा अशी इच्छा आहे.
काय सांगाल, आज जो आपला जवान आहे तो आज सीमेसाठी चाललेला आहे आणि तुम्ही त्याचं स्वागत केलेलं आहे आणि तो आजारी आहे. असे आपण जवान भरपूर बघतोय का त्यांचं लग्न झालं, काही का काही मुलांचे आई वडील ऑफ झाले तरी पण त्यांना देशासाठी जो त्यांना मेसेज आलेले का तुम्ही सुट्टी जी आहे ती कॅन्सल केलेली आहे आणि तुम्ही सीमेवरती रिटर्न या, तर त्यांच्यासाठी काय शब्द असणार तुमचे?
कुमार स्वप्नील शेषीराव डोंगरे हे आपले गावाचे सुपुत्र आज सीमेवर पुन्हा आपली रजा कॅन्सल करून पुन्हा देश सेवेसाठी रुजू होत आहेत. ॲक्च्युली सर्वोच्च देशासाठी सर्वोच्च कर्म जे काय म्हणतो ते एक सैनिक म्हणून ते तिथे आपल्या सर्वांसाठी ते जात आहेत. त्यांच्या अशा लोकांमुळेच आपण आज सुरक्षित आपल्या घरी बसू शकतो, आम्ही आपल्या सुखी जीवनाचा आनंद घेऊ शकतो. पण त्या त्यासाठी त्यांना काय झिजावं लागतं आणि काय तिथं सोसावं लागतं हे आपण आज पाहतोय की आज एक घरी आलेला मुलगा अचानक सुट्टी घेऊन आलेला आहे आणि सुट्टी अचानक कॅन्सल करून तो पुन्हा देश सेवेसाठी, आपल्या सर्वांच्या संरक्षणासाठी, आपल्या रक्षणासाठी पुन्हा देश सेवेसाठी रुजू होतोय. तर ही आपल्या सर्वांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. तशीच त्याच्या कुटुंबावर पण एक मोठी एक आपण म्हणू शकतो की जबाबदारी की आपला आलेला घरी मुलगा आपल्या दोन वर्षापासून जो ते सीमेवर आहे पण आज आपल्याला भेटायला आला आणि अचानक पुन्हा कॉल येतोय की आपली गरज आहे देशासाठी, आणि अशा वेळेस देशासाठी गरज असताना आपले सर्व घरदार सोडून पुन्हा देश सेवेसाठी हा आपला जवान रुजू होतोय. त्यासाठी आमच्या सर्व मित्रपरिवारांकडून त्यांना आपल्या या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. असंच आपल्याकडून देश सेवा होत राहो आणि अशा देश सेवेसाठी सैनिकांसाठी आम्ही नेहमी सदैव हजर राहू की कारण आपल्यामुळेच आम्ही सर्व आहोत हे त्यांना वेळोवेळी जाणवणं आपलं काम आहे.
आपण बघितलं देश सेवासाठी जो जवान आपला पडघ्याचा सुपुत्र जो आहे तो निघालेला आहे देशाची सेवा करण्यासाठी आणि माजी सरपंच अमोल बिडवी त्यांनी त्याचं त्याला घरी बोलून आणि त्याचं स्वागत केलेलं आहे. आपण बघू शकता पडघ्यावासियांनी त्यांचं स्वागत केलेलं आहे. भारत माता की जय, भारत माता की जय,
वंदे मातरम.